कधी कधी तुम्हाला असं वाटतं का की आपलं शरीर हळूहळू थकत चाललेलं आहे, किंवा पोट फुगणं असेल, किंवा तुम्हाला गॅसेसचा प्रॉब्लेम असेल, किंवा तुमचं वजन भरपूर प्रमाणात वाढलेलं असेल, किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल माझा आहार तर कमी आहे पण माझं वजन भरपूर प्रमाणात असं वाढलेलं आहे, किंवा तुम्ही थोडं जरी काम केलं तर तुम्हाला लगेचच थकवा येतो, किंवा क्षुल्लक कारणावरून तुमची नेहमीच चिडचिड होत असेल आणि तुम्हाला झोप देखील व्यवस्थित नीट लागत नसेल. कितीही उपाय करून पाहिले, कितीही औषध घेतले, पण परिणाम हा शून्यच. पण मी आज तुम्हाला सांगणार आहे फक्त तीन घरातल्या गोष्टींचं रहस्य. रोज रात्री फक्त एक चमचा आणि वीस दिवसात असा बदल घडेल की तुम्ही थक्क व्हाल. आणि लठ्ठपणा ही सध्याची सर्वात मोठी समस्या बनली आहे. लठ्ठपणाची समस्या अनेक कारणामुळे उद्भवते. मुख्य म्हणजे चुकीच्या खाण्याच्या सवयी आणि बैठी जीवनशैलीमुळे. ही समस्या दिवसेंदिवस अजूनच वाढत चाललेली आहे. आणि लठ्ठपणामुळे मधुमेह, उच्च रक्तदाब आणि कर्करोग यासह जीवघेण्या आजारांचा धोका वाढत चाललेला आहे. तुम्हाला माहिती आहे का, फक्त रोज एक चमचा खाल्ल्यानं वीस दिवसात तुमचं शरीर आतून बदलू शकतं. हो, फक्त वीस दिवसामध्ये. एक असं रहस्य आहे जे आपले आजोबा आजी वापरायचे. हे तीन पदार्थ आहेत बडीशेप, जिरे आणि ओवा. या तिन्हींचं जादुई कॉम्बिनेशन. पण ही जादू कशी घडते याचं गुपित आपण आज उलगडणार आहोत. तर हे गुपित जाणण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मध्ये मी सांगणार आहे खास प्रयोग जे तुमचं वजन, एनर्जी वेगळ्याच लेवलवर नेईल. आणि डॉक्टरांच्या मते आयुर्वेदात अशा अनेक जडीबुटी किंवा असे पदार्थ आहेत ज्यामुळे वजन कमी करण्यासाठी मदत होऊ शकते. आता यातलेच पदार्थ म्हणजे ओवा, बडीशेप आणि जिरे यांच्या मिश्रणाने बनवलेली ही पावडर आतड्यांच्या कार्याला चालना देते आणि वजन देखील भरपूर प्रमाणात कमी करते. जिरे, बडीशेप आणि ओवा हे तीनही पदार्थ पचन संस्थेसाठी खूपच फायदेशीर आहेत. जिरे पाचक एन्झाईम्स सक्रिय करतात आणि पोटातील गॅस, आम्लता आणि अपचन दूर करते. आणि बडीशेपमध्ये असलेले दाहक विरोधी गुणधर्म पोटाची जळजळ कमी करतात आणि पचन संस्था निरोगी ठेवतात.
आणि जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर जिरे, बडीशेप, ओवा यांचं मिश्रण तुम्हाला फायदेशीर ठरतं. जिरे शरीरातील चयापचय क्रिया वाढवते आणि चरबी जळण्यास मदत करते. बडीशेप शरीरात साचलेले अतिरिक्त पाणी काढून टाकण्यास मदत करते आणि यामध्ये असलेले मॅग्नेशियम हे तणाव आणि चिंता कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे झोपेची गुणवत्ता सुधारते. आणि या मिश्रणाच्या सेवनामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यास मदत होते. जिरे यकृत निरोगी ठेवते, म्हणजेच हे सर्व पदार्थ डिटॉक्सिफिकेशनचं काम करतात आणि सोबतच यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे शरीराची रोगांशी लढण्याची क्षमता वाढवतात. हे मिश्रण नियमितपणे खाल्ल्यानं सर्दी आणि इतर संसर्गाचा धोका कमी होतो. जिरे आणि बडीशेप रक्तातील साखळीची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतात. रात्री झोपण्यापूर्वी हे खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. आता हे कसं घ्यायचं? हे तीनही पदार्थ समप्रमाणात मिक्स करून मिक्सरला फिरून घ्यायचे आणि रोज रात्री झोपण्याआधी याचं सेवन करायचं, तेही वीस दिवस. आणि हे मिश्रण घेण्या अगोदर काही गोष्टी लक्षात ठेवा. हे मिश्रण आरोग्यासाठी फायदेशीर असलं तरी जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची ॲलर्जी किंवा आरोग्य समस्या असतील तर ते खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्या आणि गर्भवती महिलांनीही ते खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्यावा. फक्त वीस दिवस झोपताना फक्त एक चमचा तुम्ही याचं सेवन करा आणि जादू तुमच्याच डोळ्यासमोर उलगडेल. कसलंही प्रोडक्ट नाही, कसलाही खर्च नाही, फक्त आपल्या घरातलं नैसर्गिक आणि शंभर टक्के सुरक्षित उपाय आहे. जर तुम्हाला थकवा, पचन समस्या किंवा गॅस किंवा वजन कमी करायचं असेल तर हा छोटासा पण प्रभावी उपाय नक्की करून बघा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा आणि आरोग्य टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.